मोडनिंब येथील राजवाडा हॉल येथे छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियानाचं उद्घाटन. याबाबत सविस्तर वृत्तांत असा की मोडनिंब येथील राजवाडा हॉल या ठिकाणी दिनांक चार सहा दोन हजार पंचवीस रोजी छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियानाचे उद्घाटन महापुरुषांच्या प्रतिमेचं पूजन करून उपस्थित मान्यवरांकडून करण्यात आलं. या महाराजस्व अभियानाचा विद्यार्थी व नागरिकांना मोठ्या प्रमाणात फायदा होणार असून दाखल्यांसाठी माढ्याला होणारा प्रवास व पायपीट यातून त्यांची तात्पुरती का होईना सुटका होणार आहे. उत्पन्नाचा दाखला, नॉन क्रिमिलेयर जातीचे दाखले, राष्ट्रीय प्रमाणपत्र, शेतकरी असल्याचा दाखला, अल्पभूधारक प्रमाणपत्र इत्यादी दाखले या समाधान शिबिराच्या माध्यमातून नागरिकांना उपलब्ध होणार आहेत. या छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियानास मोडनिंब मंडलातील शेकडो विद्यार्थी व नागरिकांनी दाखले मिळण्यासाठी लागणारी कागदपत्रे घेऊन मोठी गर्दी केल्याचं दिसून आलं. यावेळी काही नागरिक व विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या शुभहस्ते दाखलेही वितरित करण्यात आले. आतापर्यंत मिळालेल्या माहितीनुसार उत्पन्नाचे सत्तावन्न, डोमासाईल एकोणतीस, सातबारा उतारे पंधरा, फेरफार नऊ, अल्पभूधारक पाच, रेशन कार्ड बारा असे दाखल्यांचे वितरण करण्यात आले आहे. यावेळी जिल्हा परिषद सदस्य भारताबा शिंदे, माजी सरपंच बाबूतात्या सुर्वे, ग्रामपंचायत सदस्य कैलासदादा तोडकरी, माजी ग्रामपंचायत सदस्य शिवाजी सुर्वे, आरपीआयचे पश्चिम महाराष्ट्र प्रदेश संघटक व माजी सरपंच नागनाथ नाना आहोळ, ॲडव्होकेट विजयसिंह गिड्डे, उपसरपंच अमित कोळी, शिवसेना जिल्हा समन्वयक दीपक आबा सुर्वे, सदस्य प्रतिनिधी संजीव शिंदे, स्वाधीन थोरात, तसेच मंडल अधिकारी बिभीषण मागज, ग्राम महसूल अधिकारी उमेश बनसोडे, शिवाजी इंगोले, श्रीमती शीतल अवताडे, तलाठी मोहसिन हेडे हे उपस्थित होते.